आज आम्ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे याच्यासाठी या भारतामध्ये भाषा व्यवहारात नाही लोक पावली आहे मग ती भाषा पुनर्जीवन व्हावं पुन्हा व्यवहारात यावी यासाठी आम्ही ग्राउंड लेवलपासून सर्वोच्च पातळीपर्यंत आम्ही कार्यरत आहोत आणि ही भाषा अतिशय महत्त्वाची आणि जुनी भाषा आहे ही भाषा सर्वसामान्यांपर्यंत कोर्स पाहिजे हे आमचं कर्तव्य आहे म्हणून आम्ही लहान मुलांचा एक कोर्स आहे म्हातारे लोकांचा एक कोर्स आहे आणि ज्यांना लिहिता वाचता बोलता येते त्यांच्यासाठी पण एक कोर्स आहे आणि सर्वसामान्य विद्वान लोकांसाठी फक्त अडचणी दिवसामध्ये पाली शिका आणि मरेपर्यंत पालिकेत बोला असा महाक्रांतिकारी चॅलेंज कोर्स आहे एकंदरीत आमचे सर्वच कोर्स हे महाक्रांतिकारी चॅलेंज कोर्स आहेत आणि आगळेवेगळे आहेत जागतिक कोर्स आहेत जगामध्ये आज हे वेगळं आश्चर्य म्हणून आमचा कोर्स आहे कारण कोणतीही भाषा शिकताना किमान पाच सहा मिनिट लागतात पण पारी भाषा शिकवताना आम्ही फक्त आठ दिवसात पाच शिकवतो ते आमचे आगळी वैशिष्ट्य आहे जागतिक वैशिष्ट्य आहे आणि सोबतच आम्ही रोजगार निर्मितीसाठी वृक्षारोपण करतो आम्हाला या महाराष्ट्रामध्ये चौदा जिल्ह्यामध्ये जे मराठा पूर्ण आणि पश्चिमी विदर्भाचे चार जिल्हे आहेत या चौदा जिल्ह्यामध्ये वृक्षारोपण करायचं आहे आम्ही आमच्या या शौचयावतीने करत आहोत शासनाचे कसल्याही प्रकारे सहकार्य न घेता करत आहोत आणि वृक्षारोपण केलं की आमचं तत्व एकच आहे की झाडे तुमचं शेते तुमचंच फळे तुमचं फक्त लागवड आमची आणि ह्या तत्वाप्रमाणे शेतकरी मनसोक्तपणे आम्हाला सहकार्य करतात कारण आपलं सर्व आहे जर आपला आम आमचा काही त्यात वाटा असता तर शेतकऱ्यांना काही काम सुखना केला असतात निगराणी केली नसती आता हे सगळे त्यांचंच असल्यामुळे ते चांगल्या प्रकारे निगराणी करतात आणि आम्ही हे काम सुरू केलेलं आहे आम्ही वृक्षारोपणाचं सोबतच सामाजिक चळवळ योगा विपसना ही पण आम्ही करतो आणि योगा विपसना करत असल्यामुळे लोकांना ताणतणाव होत नाही कोणते आजार होत नाहीत आणि पाली शिकत असल्यामुळे असं वाईट काही बोलत नाहीत आणि त्यामुळे धम्माची भाषा आहे शिलाची भाषा आहे सदाचारी भाषा आहे नीतिमत्तेची भाषा आहे त्यामुळे समाजामध्ये दुखट निर्माण होत नाही समाजामध्ये भांडणं होत नाही घरामध्ये भांडणं होत नाही त्यामुळे ह्या अशा प्रकारचं आचरण केल्यामुळे ही भाषा शिकून असंच आचरण केल्यामुळे आपल्या भारतामध्ये नाही जगामध्ये शांतता सुव्यवस्था प्राप्त होईल या भाषेचे तत्वज्ञान आचरण केल्यामुळे काय होईल कोर्ट कचऱ्या बंद पडतील न्यायालय बंद पडतील दवाखान्याचं काम कमी होईल आणि सुद्धा बंद पडतील कारण ह्या तत्वाचं आचरण केलं जसं प्राचीन काळामध्ये पूर्व सहाव्या का, शतकापासून इसवन सहाव्या शतकापर्यंत राजा बिंबिसार कनिष्क हर्षवर्धन अध्यक्ष यांचं राज्य होतं अशोकाचं राज्य होतं त्या राज्यामध्ये मल्लिक राजा आणि ब्रह्मदत्त राजा राज्यभरात त्यांनी दौरा केला के की माझ्या राज्यामध्ये कुठं काही दंगा धोपा कु कुकर्म चोरी आहे का पालक तर संपूर्ण राज्यामध्ये त्यांना पाहिलं ते कुठं काही दिसलं नाही आणि मग त्याला असं वाटलं की न्यायालय बंद करावं जाते प्लिस बंद करावं जातो अशा प्रकारची अवस्था आली होती तशीच व्यवस्था आपल्याला भारतामध्ये पुन्हा निर्माण करायची आहे या भारतामध्ये कुठेही दंगा धोपा भांडणं चोरी चुकली लाच दुखपत व्यपचारच नसलं पाहिजे संपूर्ण भारतामध्ये शांत सुद्धा प्रस्थापित झाली पाहिजे हे आमचं तत्व आहे आणि ह्या तत्वाला प्रेरह होऊन आम्ही आज तुमच्यापर्यंत पोहोचलो आहोत तुम्ही सुद्धा मला मी प्राध्यापक डॉक्टर सुरेश सोनोने औरंगाबादला आपल्या गुरु पत्तुब पूर्वराम बोधी चौक विक्रमनगर लातूर या केंद्रात राहतो आणि दुसरं केंद्र इथं पाली भाषा प्रशिक्षण केंद्र द्वारकापुरी एकनाथ नगर छत्रपती संभाजीनगर कंसात औरंगाबाद कॉन्टॅक्ट नंबर कॉन्टॅक्ट नंबर नव्याण्णव सत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठावन्न अकरा तुमच्यासोबत कोण आहे माझ्यासोबत भंत डॉक्टर हर्षवर्धी आणि बन हर्षवधी महाथेरो डॉक्टर हर्षवधी महाथेरो आणि धम्म बंते धम्मकर्तेरो